संगीत सर, मला सांगा तुमची अवस्था झाली कशामुळे अशी?
आता हळूहळू सगळं उघडकीला यायला लागलंय की हे सगळं घरामधनंच चालू झालं.
बर. बर, मग ह्या मागचं सगळं राजकारण तुमच्या घरातून झालं असं असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो, आता आम्ही नक्की म्हणू शकतो.
बर. बर, मग तुमचे वडील जे नामवंत संगीतकार आणि गायक आहेत, त्यांचा काय सध्या पत्ता वगैरे ते?
ते संगीतकार नाही आहेत, ते गायकच आहेत फक्त.
हां, गायक arun date. बरं, गायक.
हां.
मग ते सध्या कुठं किंवा त्यांचा काय तुम्हाला तुमच्याशी कॉन्टॅक्ट होऊ शकत नाही?
नाही होऊ शकत.
का बरं, कशामुळे?
कारण की मला एक नोटीस पाठवली गेली माझ्या भावाच्या थ्रू की तुझा काही संबंध नाही आणि आमचा तुझा काही संबंध नाही आणि तू कॉन्टॅक्ट करायचं नाही आणि असं तसं.
बर. बर. बर.
तर मी माझ्या लॉयरला विचारलं, तर तो म्हणाला तू होऊन करू नको, नाही तर ते म्हणतील की तू काहीतरी त्यांना इजा करशील, म्हणून तू फोन केला किंवा तू भेटायला गेला आणि दाखवायला गेला असं की सणावारी गेला आहे किंवा अशा टाईपचं, तर तू हे करू नको, त्यांचा आला तर बोल त्याच्यामध्ये.
बर. बर. मग तुमची ही जी अवस्था आहे सध्या वडिलांना तुमच्या त्याची काही कल्पना आहे?
ह्याची मला कल्पना नाही.
अच्छा, मग तुम्ही गेले कित्येक वर्ष वडिलांशी तुमचा काही कॉन्टॅक्ट नाहीच?
काही काही नाही, एक 4-5 वर्ष तरी नाही.
नाही. बर बरं, तुम्हाला रात्री जे काही 2 दिवसापूर्वी इथं आणून सोडलं, त्यांना तुम्ही ओळखता? कोण आणून सोडणारे कोण होते किंवा काय?
नाही, मी फक्त जोरजोरात ओरडत होतो.
अच्छा.
एक चांगले रिक्षावाले होते, त्यांनी सांगितलं अरे त्यांचा पाय काय भयानक त्रास होतो, एवढं कोणी ओरडत नाही, तर कसा बसा खेचला हे त्यांना माहिती आहे.
बर. बर. बर.
ते तुम्हाला सांगू शकतात एखाद्या वेळेस की कसं काय केलं आणि उचलून ऑलमोस्ट फेकलं इथे.
बर. बर.
मी अर्धा बाहेर.
ती रिक्षा होती का कार होती तुम्हाला आणून सोडणारी?
रिक्षा होती.
रिक्षा होती.
हो.
कुठून तुम्ही बसला तुम्हाला एवढं आठवतंय काय?
Sassoon hospital.
Sassoon तुम्ही इतके वर्ष ससूनला म्हणजे काही महिने तुम्ही तिथे काय उपचार घेतला का?
नाही, काही नाही. मी तिथे कोणीतरी मला गाडीने धक्का देऊन गेलं.
बर.
मी कुठली जुनी पेठ इकडे काय हळूहळू चालत, कारण की चालता येत नव्हतं, पण एकदम अशी हालत नव्हती.
बर. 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 बर.
तर कोणीतरी मागनं धक्का मारला. मग एक दुसरा रिक्षावाला खूप चांगला मुलगा होता, त्यांनी काय 108ला बोलवून ते ससूनमध्ये.
बर. अच्छा. तुम्हाला तिथं त्यांनी ॲडमिट केलं आणि ते उपचारानंतर तुम्हाला परत रिक्षावाल्याने इथं आणून सोडलं?
हो. नाही.
हां.
उपचार झाल्यानंतर त्याच दिवशी रात्री मी त्यांना म्हटलं मला अगदी बरं वाटतंय, मला बाकी काहीच नाही आहे, तर मला जाऊ द्या.
अच्छा. बर. अच्छा.
तर ते म्हणाले की नाही. एक.